शिवछत्रपती राजांचे सख्खे सावत्र भाऊ व्यंकोजीराजे भोसले यांनी 1674ला तंजावरमध्ये आपलं स्वतंत्र राज्य स्थापन केलं आणि त्यांच्याच पिढीमधले पाचव्या वंश सरफोजीराजे यांनी नंतर ही गादी सांभाळली. 1798 ते 1832 असं 34 वर्ष ते तंजावरमध्ये राज्य केलं. सरफोजीराजे दुसरे यांनी संगीत, कला या सर्व क्षेत्रात प्रचंड उंचीवरचं काम केलं. सरस्वती लायब्ररी असेल किंवा धन्वंतरी महाल नावाची एक संशोधन हे असेल, संस्था असेल, असं प्रचंड मोठं कार्य केलं आणि मराठी संस्कृतीचा एक ठसा तंजावरमध्ये त्यांनी उमटवला. आणि म्हणून भाषा असेल, संगीत असेल, ही 300-400 एवढी समृद्ध परंपरा मला असं वाटतं की आपल्या या मराठी माणसाला या राजाचा परिचय करून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून सरफोजी राजावर चरित्राचा आपण एक मानस ठेवला आणि तसे हे पुस्तक उभं राहतं आहे. हे पुस्तक दोन प्रदेशातले एक संवाद उभा करील, एक सांस्कृतिक देवाणघेवाण होईल आणि त्यातून दूरगामी प्रभाव होऊन मराठी भाषेला एक ऊर्जितावस्था प्राप्त होईल असं मला प्रामाणिकपणे वाटतं. सरफोजी राजांनी उभी केलेली ही सरस्वती लायब्ररी असेल, मी लायब्ररी किमान 2 दिवस ती फिरून बघितली, अशी देशात लायब्ररी कुठे नाही आहे. मी डावीकडून वाचलं ते पुस्तक रामायण वाटतं, उजवीकडून वाचलं तिथं महाभारत वाटतं. अशी अनेक प्रकारचे जवळ 12 भाषात तिथे पुस्तकं आहेत. ज्यांना कोणाला अभ्यास करत असेल त्याने सरस्वती लायब्ररी मला वाटतं नक्की भेट दिली पाहिजे. असं एक पुस्तक, या पुस्तकामुळे मला असं वाटतं मराठी भाषेला ऊर्जितावस्था प्राप्त होईलच. पण हे दोन आपल्यापासून तंजावर किमान 1400 किलोमीटर अंतरावर आहे आणि इतक्या अंतरावरच्या तंजावरच्या राज्यामध्ये एक मराठी संस्कृती अजूनही जीव धरून आहे. मला वाटते फार मोठी मोलाची आणि अत्यंत आपल्याला स्पृहणीय गोष्ट आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमाला स्वतः बाबाजीराजे भोसले, आत्ताचे तंजावरचे राजे, हे इतक्या दूर प्रवास करून या कार्यक्रमाला येत आहेत. पानिपतकार विश्वासराव पाटील आहेत, आपले स्थानिक उद्योगमंत्री श्री उदयजी सामंत आहेत, आपल्या रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर जाधव साहेब असतील किंवा सावंतवाडी राजे असतील, हे सगळे येत आहेत. मला वाटतं ह्याच पुस्तकातनं दोनच गोष्टी मला अपेक्षित आहेत की लायब्ररी नीट पूर्णपणे तिचं जतन केलं पाहिजे आणि ही जी पुस्तकं आहेत, असा मोठा संग्रह आहे जगभरचा, तो नीट जपला पाहिजे. ते मराठी राज्यकर्त्यांनी सुद्धा त्याचं काम केलं पाहिजे आणि आपल्याही त्याचा परिचय होण्याचे गरजेचं आहे. आणि हे पुस्तक साधारणतः जो मराठी वाचतो त्याच्या त्याच्या शेवटापर्यंत पुस्तक गेलं तर त्याला ही आस कळेल, जाण येईल. त्यातूनच खऱ्या अर्थाने मला वाटतं या दोन प्रदेशामधलं एका अर्थाने हे पुस्तक पूल असल्याचं आपल्याला जाणीव तयार होईल आणि त्यातूनच मला वाटतं आपला जो अपेक्षित हेतू आहे तो साध्य होईल.
हा कार्यक्रम कधी आहे, कुठे आहे?
हा विवेक हॉटेलच्या खालच्या हॉलमध्ये संध्याकाळी 5 वाजता आहे. बरोबर 5 वाजता कार्यक्रम सुरू होईल.
किती तारखेला आहे?
रविवारी 22 तारखे, 22 फेब्रुवारीला.
पुस्तकाचं नाव काय आणि काय किंमत किती आहे?
श्रीमंत सरफोजीराजे भोसले आहे.
बरं.
त्याची आत्ता आपण 250 किंमत ठेवले, पण त्याविषयी आपण 150 रुपयाला सार्वजनिक सगळ्यांना देतो आहोत. पण पुस्तक लोकांपर्यंत जाणं, लोकांनी वाचणं हेच मला वाटतं या पुस्तकाचा आणि आपल्या सर्वांचा हेतू आहे.
पहिलंच आहे का हे आवृत्ती?
हो, मराठीतलं पहिलं पुस्तक त्यांचं या विषयावरचं.
बरं. बरं.
माझे 10वं पुस्तक आहे.
बरं.
किती वेळा गेलात साधारण आणि काय माहिती?
दोनदा गेलो, एकदा 2 दिवस, एकदा 3 दिवस होतो.
हं, हं. तेव्हा माहिती वगैरे घेऊन सर्व.
सगळी त्याची लायब्ररी खूप मोठी आहे.
हं, हं.
त्या बाबाजीराजे खूप संदर्भ ग्रंथ दिले, त्यांनी स्वतः खूप माहिती दिली, खूप फोटोग्राफ दिले,
आणि झाशी आपल्यापासून किती किलोमीटर लांब आहे?
खूपच.
झाशीचं राणीचं जे पुस्तक केलं होतं तेव्हा?
झाशी किमान 1500 किलोमीटर किती ग्वाल्हेरजवळ आहे.
1500. हां.
पण ते प्रवासाला खूप सोपं आहे, थेट तुम्ही जाऊ शकता ग्वाल्हेरला.
जाऊ शकतो.
आता बघा ना, 1674 पासून आता गेली जवळजवळ मला वाटतं 800-900 वर्ष झाली. हळूहळू ती तमिळ मिश्रित मराठी असं त्याचं एक स्वरूप प्राप्त झालं आहे.
हं, हं, हं.
आता ते स्वाभाविक आहे मला वाटतं. वर्षानुवर्षे वर्षानुवर्ष गेली सर इकडे आहे की मला वाटतं असं होत राहणार.
हं.
त्याचा मराठी आणि तमिळचा संकर होतच राहतो, ते अपरिहार्य असतं. पण मराठी संस्कृती असेल, कारण ज्या वेळेला एक व्यंकोजीराजे एक तंजावरला गेले, ते सरदार घेऊन गेले, त्यांच्याबरोबरचे इतर जी कामाला माणसं लागतात तीही गेली सगळ्या सगळ्या क्षेत्रातली, आणि तिथेच राहिली शेवटी. ती काय ती सगळी जी घरं आहे ती यातनंच ती घरं निर्माण झाली आणि मराठी माणसाचं एक फार मोठं तिथे स्थान निर्माण झालं.
पुस्तक काय पुढं महाविद्यालयीन पुस्तकामध्ये समाविष्ट होणार का, कसं असणार पुढं?
नाही, आता काय करणार, तो शासन स्तराचा प्रश्न असतो, शासनाने ते ठरवावं लागतं.
तरी
पण
पाठवलंच
तुमच्याकडनं.
बेसिकली माझं मत असं आहे की हे पुस्तक ज्याला ज्याला मराठी येतं त्याने ते वाचलं पाहिजे आणि त्यातून मराठी कशी आज तग धरून आहे तंजावरमध्ये ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्यांना खूप मदत केली पाहिजे.
होय ना?
मदत म्हणजे ती सरस्वती लायब्ररी नीट राहण्याकरता मदत केली पाहिजे, कारण तो फार मोठा ठेवा आहे. 13 भाषेमध्ये लाखो ग्रंथ तिथे आहेत. मला अख्खं गाव वाटतं ते लायब्ररी म्हणजे.
2 किलोमीटर.